काही लोक त्या ठिकाणी उड्या मारतात हिंदुत्व हिंदुत्व आम्ही हिंदुत्व नाही का छत्रपतींचा पुतळा ठेवून किंवा प्रतिमा ठेवून हे कधीही त्या ठिकाणी पूजन नाही केलं आम्ही पूजन करतो माझ्या संघात कुठे प्रयत्न करतात पण ते काही करू शकत नाही मोदी जर सत्तेमध्ये असतील तर त्यांना सर्व धर्मीय घेऊन चालावं लागतं सर्व धर्मीय घेऊन ते चालतच नाही तुम्हाला माहिती आहे सगळ्या निजामशाही कुतुबशाही आदिलशाही या सगळ्या मुघलशाही यांच्यामुळे त्या ठिकाणी आपण खूप मागे आलो पण आज मात्र या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळेच त्या ठिकाणी आपण सगळेजण एकत्र आलो नाही आम्ही संकल्प केला की काही लोक त्या ठिकाणी उड्या मारत हिंदुत्व हिंदुत्व आम्ही हिंदुत्व नाही का म्हणजे यांचंच हिंदुत्व आहे का आत्ता सुद्धा त्या ठिकाणी जे राज्यमंत्री होते राज्य ते राज्यमंत्री धक्का मुख्या करीत त्या ठिकाणी तेव्हा आम्ही इतक्या वर्ष तुम्हाला तुम्ही सगळं पाहिलं तर आता आम्हाला पण असं नाही जे ओरिजिनल ते ओरिजिनलच आहे ना आम्ही सर्व ओरिजिनल इथे या ठिकाणी आम्ही ध्वजारोहण <coughs> केलं होतं आणि हे सांगितलं होतं त्यावेळेस आम्ही की इथे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जी एकोणीस सत्तरला सुरुवात केली होती ती पृथ्वीराज भाऊ यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी गवळीपुरा त्या ठिकाणी मी केली होती नवपुरा आणि नंतर संध्याकाळी गुलमंडीवर त्या ठिकाणी कीर्तन केलं होतं श्री कृष्णबा सिंदरकर यांनी कीर्तन केलं होतं आणि एक जल्लोष श्रमाण झाला त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मग एकच एक दोन गाड्या निघाल्या आता मग खरंच खरं आहे दीडशे दीडशे गाड्यांचा ताफा त्या ठिकाणी असायचा आता हे कोरोनामुळे त्या ठिकाणी मिरवणुका बंद झाल्या परंतु नंतर मग मात्र आता खूप जोरात त्या ठिकाणी थी। शिवजयंती ठिकठिकाणी साजरी होत आहे आज मी या ठिकाणी सांगेल की आपण सर्वजण शिवजयंती साजरी करत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांनी जी आपली दिल शिकवण दिली ती शिकवण सर्व धर्मियांना घेऊन चालायचं ही त्यांची शिकवण ते त्यांच्यामध्ये फक्त एकच समाज नव्हता स सर्व समाज होता आणि म्हणून त्यांचं अनुकरण करून आपण पुढे मी तर हे आता मी माझ्या पक्षाचं म्हणालो माननीय शिवसेना प्रमुखांनी शिवजयंतीची सुरुवात केली आम्हाला सर्वांना सांगितलं शिवसेनेची स्थापना झाल्यापासून त्यांनी कोणतीही शिवसेनेची बैठक असो मेळावा असो त्या ठिकाणी छत्रपतींचं पूजन केल्यानंतरच आम्ही सुरू करतो आतापर्यंत कोणत्याही राजकीय पक्षांनी त्या ठिकाणी छत्रपतींचा पुतळा ठेवून किंवा प्रतिमा ठेवून हे कधीही त्या ठिकाणी पूजन नाही केलं पण आम्ही पूजन करतो आणि म्हणून आमचं दैवत आहे ते छत्रपती शिवाजी महाराज दैवत आहे असं मान्य बाळासाहेब नेहमी आज मान्य उद्धवजी ठाकरे त्यांनी करतात आणि हा उद्धवजींच्या काळातला पुतळा आहे त्यांच्या त्यांच्या काळात आणि आदित्य ठाकरे जी ते उद्घाटन करायला पर्यटन मंत्री होते आणि त्यांच्या त्यांच्यामुळे हा पुतळा एकदम भयंकर पालकमंत्री त्यावेळेस सौभाज्यसे होते आणि आम्ही सगळे या ठिकाणी स्थापन झाला अप्रतिम असं त्या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम एकदम जबरदस्त होता असा तो उद्घाटनाचा दा कार्यक्रम झाला आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराज पण छत्रपती शिवाजी महाराजांचा इकडे चे, का चेहरा आहे कारण छत्रपती शिवाजी महाराज या रस्त्याने गेले होते त्या निजामाच्या तिथे म्हणजे मध्ये त्या ठिकाणी निजाम थांबले होते त्यांना भेटायला गेले होते आणि आमच्या गुलमंडीला आमच्या पैठण गेटला गुलमंडीला सिटी चौकात मच्छीकडत या सगळ्याला महत्व हे की शिवाजी महाराज इथून गेले होते म्हणून हा असा चेहरा तिकडे केला आणि पुढे दिल्ली आहे उत्तरेकडे दिल्ली आहे पण दिल्लीकडे त्या ठिकाणी हा पुतळा जातो असं ही हे आपले मध्ये मध्ये घुसायचा प्रयत्न करता ते मध्ये मध्ये घुसायचा प्रयत्न म्हणजे ते त्यांना मी आळूस सांगितलं तुमचं नाव डिक्लेअर झालेलं नाही दुसरंच काहीतरी दिल्लीहून येऊ लागलं तुम्हाला असं म्हणायचं किंवा तुमच्या मतदारसंघात घुसाला प्रयत्न करता येईल माझ्या मतदारसंघात घुसायचा प्रयत्न करतात मग ते काही करू शकत नाही म्हणजे घुसखोरी त्यांची ही काही आमच्यासारखी नाही आहे आम्ही जबरद घुसखोरांना त्या ठिकाणी बरोबर सरळ करतो आणि म्हणून या ठिकाणी मी सांगितली त्यांना मी सांगितलं तुम्ही इतकं करून सुद्धा काही फायदा नाही तुमचं नावच नाही ते भाजपवाले सगळे खोटं हिंदुत्व दाखवतात आज जर सत्तेमध्ये आपण मोदी जर सत्तेमध्ये असतील तर त्याला सर्व धर्मीय घेऊन चालावं लागतात ते सर्व धर्मीय घेऊन ते ना चालतच नाही